श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तुम्ही जर केसावर भांडे घेत असाल तर आत्ताच सावध व्हा, नाहीतर गंभीर परिणाम भोगावे लागतील. आपल्या सर्व महिलांना ही एक सवय असते की सवय आपल्याला नकळत लागलेली असते. आपल्याला असं वाटतं की आपण हे जे काही करत आहोत यामुळे आपल्याला फायदाच होणार आहे, आपली बचत होणार आहे, आपल्याला आर्थिक असा फायदा होणार आहे. परंतु ही एक गोष्ट केल्यामुळे आपल्याला फायदा होण्याऐवजी आपले नुकसानच होत असते. आपल्याला असं वाटत असतं की आपण थोडे पैसे वाचवले आहेत, परंतु आपल्याला हे लक्षात येत नाही की आपण ही एक गोष्ट देऊन घरात ती वस्तू घेतलेली आहे किंवा पैसे घेतलेले आहेत, यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही नाराज होते आणि आपल्या घरात जी काही बरकत असते, जी काही आपली प्रगती होत असते, त्या प्रगतीमुळे हळूहळू अडचणी निर्माण व्हायला लागतात. आपल्या घरात दारिद्र्य येते, पतीच्या नोकरीमध्ये अडथळे निर्माण होतात. बऱ्याच महिलांना असं वाटतं की आपण ही गोष्ट घेऊन किंवा ही गोष्ट करून आपण आपल्या पतीची मदत करत आहोत, पण यामुळे आपल्यावर लक्ष्मी माता हे नाराज होत असते. अशी कोणती गोष्ट आहे जे आपण महिलांनी नकळतपणे किंवा जाणून बुजून केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते? चला जाणून घेऊया. पण यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये ओम महालक्ष्मी महा लिहायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, सर्व महिलांना ही एक सवय असते की आपण जेव्हा केस विंचरत असतो तेव्हा केस हे सर्वांचेच गळत असतात. मग काही महिला काय करतात की ते केस आहे ते एका पिशवीत साठवून ठेवतात आणि केसावर भांडी किंवा केसावर पैसे देतात. असे जे लोक असतात त्यांच्याकडे ते केस विकतात आणि त्यांच्यावरती पैसे किंवा भांडे घेतात. त्या महिलांना असं वाटतं की आपण असं केल्यामुळे आपली बचत झाली आहे, आपले केससुद्धा वाया गेले नाहीत आणि त्या केसांच्या बदल्यात आपल्याला पैसे आणि भांडेसुद्धा मिळालेले आहेत. पण ही तात्पुरते त्यांना बचत असली तरी पुढे खूप काही गोष्टी घडत असतात. त्यामुळे त्यांना अशा गोष्टीचा सामना करावा लागतो की आपल्याला कळतसुद्धा नाही की आपली ही छोटीशी चुकीमुळे हे सर्व काही घडत आहे. आपले हे शरीर आहे ते आपल्याला निसर्गाने दिलेली देणगी आहे. या आपण शरीरावरचा भाग कोणताच भाग आपण विकू शकत नाही.
जर तुम्हाला दान करायचं असेल तर याहून सर्वात श्रेष्ठ दान हे कोणतेच नसेल. केस दान करणे हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपण पाहतो की बालाजीला गेल्यानंतर काही लोक किंवा सगळेच लोक केस दान करतात. केस दान करणे म्हणजे हे श्रेष्ठ दान मानलं जातं. हे दान केल्यामुळे आपल्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होते किंवा आपल्या घरात बरकत येते. त्यावर एक छोटीशी आख्यायिका आहे की बालाजीला एकदा कुऱ्हाडीचा घाव लागला होता आणि त्या घाव लागल्याच्या कारणाने त्या जागेवरच केस गेले, त्या जागेवरचे केस गेले होते. त्यांच्या आईने आपले केस, स्वतःचे केस कापून त्यांच्या विद्येने त्या जागेवरती केस बसवले होते. तेव्हा बालाजी म्हटले होते की जो कोणी मला केस दान करेल त्यांच्या घरात अखंड लक्ष्मी राहील, तेथे वास करेल. काही बायकांना असं वाटतं की आपण केस देऊन भांडी किंवा पैसे घेतल्यामुळे आपण त्या केसांचा सदुपयोग करून घेतला आहे, परंतु हे करणं चुकीचं आहे. यामुळे आपल्यावर घरात लक्ष्मी नाराज होते, घरात दारिद्र्यता येते आणि केस हे काळे असतात आणि काळा रंग देऊन किंवा काळी वस्तू देऊन आपण जर लक्ष्मी घरात घेतली तर त्या वस्तूबरोबर नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येते आणि आपली हळूहळू अधोगती व्हायला सुरुवात होते. आपण जे काही भांडे घेतलेले असतात केसावर, त्या भांड्यावर आपण स्वयंपाक बनवतो आणि त्या भांड्यातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती ऊर्जा जेवणाबरोबर आपल्या शरीरात जाते आणि यामुळे आपली जी काही प्रगती आहे, नवऱ्याची प्रगती आहे किंवा एखाद्या आपल्या व्यवसाय असेल तर त्याच्याशी आपली प्रगती होत असते, ती प्रगती हळूहळू थांबते आणि मग आपल्यालाच कळत नाही की असं आपल्याकडून काय झालं की आपल्या घरात असे बदल व्हायला लागले आहेत. मुलांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा मुलांची शिक्षणात प्रगती होत नाही. या छोट्या छोट्या चुका आहेत ज्या या चुका आपण केल्यामुळे आपल्याला खूप साऱ्या समस्येला सामना करावा लागू शकतो. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की आपले गळणारे केस नक्की कुठे टाकून द्यावे, तर तुम्ही जे केस भांडे द्यायला लोकं येतात त्यांना तसेचसुद्धा देऊ शकता. त्यांना ते केस दिल्यामुळे ते त्या केसापासून वेगवेगळ्या वस्तू बनवतात किंवा विग बनवतात आणि आपण जर त्यांना ते साठवलेले केस आहेत तेच तर तसेच देऊन टाकले तर हेही एक प्रकारचे दानच आहेत. आपण ते केस दान केलेले आहेत, त्या बदल्यात आपण काहीही घेतले नाही, त्यामुळे ते दानच आहे आणि ते श्रेष्ठ दान आहे. त्यामुळे आपल्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या घरात भरपूर भरपूर अशा प्रगती होईल. लक्ष्मीचे आगमन होईल. लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होईल. आपल्या घरात लक्ष्मीचा वास अखंड राहील. यामुळे आपण लोकांकडून काहीही न घेता जर आपण त्यांना असेच केस देव केले तरीसुद्धा त्यांचा खूप सारा फायदा तुम्हाला होणार आहे. तुमच्या केसांचासुद्धा सदुपयोग हा होणार आहे. जर तुम्हाला तसेच द्यायचे नसतील तर केससुद्धा तुम्ही त्या बदल्यात, त्या केसांच्या बदल्यात कोणतीही वस्तू अथवा पैसे घेऊ नका. ही चूक तुम्ही करू नका, नाहीतर खूप पश्चाताप करावा लागेल. या छोट्याशा चुकीमुळे आपल्याला घरात खूप साऱ्या समस्येचा सामना करावा लागू शकतो. आपल्या आयुष्यात अनेक वाईट अनुभव यायला लागतात आणि मग आपल्याला समजत नाही की असं काय आपल्या हातून घडलं आहे की आपल्या घरात असं व्हायला लागलेलं आहे. पण तुम्ही जर अजूनही जर केसावरती भांडे घेतलेले असतील तर त्याच्या अगोदर ती भांडी तुम्ही वापरू नका. ती भांडी तशीच तुम्ही मोडून त्या बदल्यात जे पैसे येतील ते पैसे मंदिरात दानपेटीत टाकू शकता. यामुळे सुद्धा तुमच्या हातून एक प्रकारचे दानच होणार आहे आणि तुमच्या घरात जी लक्ष्मी येणार आहे आणि जे काही संकटे होते ते काही नकारात्मक उच्च होती ते आता हळूहळू कमी होईल. तुम्हाला नक्की जाणवेल. खूप जणांना असा अनुभव आलेला आहे की त्यांनी केसावरती भांडे घेतल्यानंतर खूप साऱ्या समस्यांचा त्यांना सामना करावा लागला. लक्ष्मी घरात टिकत नाही किंवा आलेला पैसा देखील कोणत्या मार्गाने खर्च होतो हे कळत नाही. त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका. तुम्हाला जर भांडी घ्यायची असतील तर स्वतः पैसे देऊन भांडे विकत घ्या आणि त्या भांड्यामध्ये जेवण बनवा. केसावर जी भांडी आपण घेतो त्या भांड्यात जेवण बनवल्यावरही आपल्या घरातील लोकांचे आरोग्य हे धोक्यात येते, तर घरात सतत आजारपण चालू होते. त्यामुळे आत्ताच तुम्ही ही चूक सुधारा आणि तुमचे केस कधीही विकू नका. तुम्हाला नसतील विकायचे तर तसेच फेकून द्या, पण केस विकू नका. यामुळे आपल्या घरावर हे दुष्परिणाम होणार आहे. तर माझी सर्व महिलांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही तुमचे केस हे कधीही विकून भांडे घेऊ नका, नाहीतर तुमच्या घरात लक्ष्मी ही कधीही वास करणार नाही. तुमच्या प्रगतीची प्रगतीही थांबेल आणि मुलांच्याही शिक्षणावर परिणाम होईल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.